नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महत्त्वाचे पुस्तक व त्याचे लेखक यावरील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, विश्वास पाटील. प्रकाशवाटा हे आत्मचरित्र डॅश यांचे आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक A, doctor Prakash Amte. The race of my life हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक B, Milkha Singh. Discovery of India या ग्रंथाचे लेखक कोण? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, पंडित जवाहरलाल नेहरू. गावगाडा हे पुस्तक कोणी लिहिले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, त्रिना अत्रे. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कार्ल मार्क्स. झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, आनंद यादव. मनाचे श्लोक ही रचना कोणाची? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, संत रामदास. सेतुबंध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, प्रवर सेन. तत्वार्थ सूत्र खालीलपैकी कोणत्या भाषेत लिहिलेले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, संस्कृत. भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, संत एकनाथ. भारतीय संस्कृती कोशाचे संपादक म्हणून कोणाला ओळखले जाते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पंडित महादेवशास्त्री जोशी.
अकबरनामा हे अकबराचे पुस्तक अकबराचे चरित्र असणारे कोणी लिहिले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अबुल फजल. कृष्णाजी केशव दामले यांनी कोणत्या टोपणनावाने काव्यलेखन केले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, केशव सुत. कलर्स ऑफ डिव्होशन नावाचे पुस्तक नुकतेच प्रकाशित झाले. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अनिता भरत शहा. गीताई या पुस्तकाचे लेखन खालीलपैकी कोणी केले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, विनोबा भावे. मनाचे श्लोक ही रचना कोणाची? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, संत रामदास. व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे पु ल देशपांडे. I am no मसीहा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सोनू सूद. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बुधभूषण या ग्रंथाची रचना केली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, छत्रपती संभाजी महाराज.